New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांची बढतीवर बदली झाली आहे. या रिक्त जागेवर आण्णासाहेब जाधव यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी पदभार घेतल्यावर कार्यक्षेत्रातील गुन्हेगारी आणि एकूणच परिस्थितीची अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. त्यानंतर प्रथमच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दोन हजार दहामध्ये पोलीस निरीक्षक झालो. नाशिक येथे पोलीस उपाधीक्षक म्हणून सहा महिने काम पाहिलं आणि स्पर्धा परीक्षेतून अप्पर पोलीस अधीक्षकपदी निवड झाली. कोल्हापूर जिल्हा काम करण्यासाठी नवं क्षेत्र आहे, पण बेसिक पोलिसिंगवर भर देणार आहे. फूट पेट्रोलिंग, नाकाबंदी, रात्रगस्त यासह विशेष मोहीम राबवून गुन्हेगारीला आळा घालण्यावर भर देणार आहे. सर्वसामान्यांना अनावश्यक त्रास देणारे, रात्री अनावश्यक फिरणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असून सर्वसामान्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणार आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी शून्य ड्रग्ज मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत तरुणाईला व्यसनापासून मुक्त करण्यासाठी नशा करणारे आणि नशिली पदार्थ विकणाऱ्यांवरही कारवाई करणार असून नशिले पदार्थ विक्रीची साखळी मोडून काढण्यासाठी खोलवर तपास करण्यात येणार असल्याचंही जाधव यांनी सांगितलं.